या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिर्डी प्रवरानगर येथील कालव्यामध्ये बुडालेल्या इसमास काढले बाहेर. तब्बल सव्वीस तासानंतर मृतावस्थेत काढले बाहेर. राहाता तालुक्यातील प्रवरानगर येथे कालव्यात बुडालेल्या इसमाचा मृतदेह अखेर सव्वीस तासानंतर सापडला. प्रवरानगर येथील सुनील रमाजी साळवे, वय वर्षे पंचावन्न, राहणार प्रवरानगर हे सोमवारी दिनांक एकवीस एप्रिल रोजी पोहायला गेले असता कालव्यामध्ये बुडाले होते. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळपासून त्यांचा शोध सुरू होता. अखेर संध्याकाळी पाचच्या सुमारास साळवे हे मृतावस्थेत आढळून आले. यानंतर लोणी पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह हा शवविच्छेदनासाठी प्रवरा हॉस्पिटल लोणी इथं पाठवला आहे.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.